नमस्कार, माझ्या Kishan Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज एक खूप महत्त्वाची गोष्ट आपण शिकणार आहोत. आमच्या क्लासला जेव्हा नवीन कोणी येतात तेव्हा वारंवार विचारतात की सर आम्हाला भाषण करायला शिकवणार आहेत का व्याख्यान करायला, म्हणजे त्याच्यामधला फरक लोकांना कळणं आवश्यक आहे. भरपूर जणांना असं वाटतं की आम्ही एकदा क्लास जॉईन केला म्हणजे आम्ही डायरेक्ट वक्ता होतो, व्याख्यान करायला शिकतो, पण तसं नसते. सुरुवातीला आपल्याला भाषण करायला शिकावं लागतं आणि त्याच्यानंतर काही पायऱ्या जर काही स्टेपला जर आपण फॉलो केलं, काही नवीन गोष्टी जर आपण शिकल्या, प्रॅक्टिस केली तर निश्चित रूपाने आपण एक चांगला वक्ता, एक व्याख्यान करायला सुद्धा शिकू शकतो. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की भाषण आणि व्याख्यान याच्यामधला फरक नेमका काय आहे. तर आपण बघू शकता त्या ठिकाणी दिलेला आहे भाषण आणि व्याख्यान याच्यामधील फरक. नेमकं भाषण म्हणजे काय आणि व्याख्यान म्हणजे काय ह्या गोष्टी ही कन्सेप्ट सुरुवातीला क्लिअर होणं गरजेचं आहे. परंतु या सगळ्या गोष्टीला बाजूला ठेवून एक गोष्ट न विसरणं चुकीचं राहील, कारण आज आपल्या प्रत्येकाला माहीत आहे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे. आपल्या या देशाच्या स्वातंत्र्यासाठी कित्येक महापुरुषांना आपल्या स्वतःचं रक्त सांडलं, आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. मग अशा देशासाठी रक्त सांडणाऱ्या, बलिदान देणाऱ्या तमाम महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन आणि तुम्हा सगळ्यांना सुद्धा शिवछत्रपती भाषण कला अकॅडमीकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आपल्या विषयाकडे वळूयात. तर भाषणामध्ये वेळ थोडा असतो, प्रत्येकाला माहित भाषण करणं म्हणजे नेमकं काय, दोन मिनिटं, तीन मिनिटं, पाच मिनिटं, दहा मिनिटापर्यंत बोलणं म्हणजे भाषण. त्याच्यानंतर भाषणामध्ये जास्त नियम अटी नसतात. कधी तुम्ही थोडंसं विषयाच्या बाहेरही गेला, आज सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं जरी तुम्हाला बोलायचं असेल, थोडासा तुम्ही बाहेरच्या काही गोष्टी घेतल्या तरी त्या ठिकाणी सपादून जाते. त्याचबरोबर तिसरा महत्त्वाचा गोष्टी आहे, भाषण करणारा प्रत्येकजण व्याख्यान करू शकत नाही. कारण भाषण दोन तीन मिनिट पाठ करून, मुद्दे काढून, स्क्रिप्ट तयार करून असं कुणीही भाषण करू शकते, परंतु जर वक्ता व्हायचं असेल, व्याख्यान करायचं असेल तर त्याच्यासाठी भरपूर साऱ्या गोष्टी अंगीकारणं गरजेचं आहे. तर मग सगळ्यात महत्त्वाचं भाषण म्हणजे हे प्रत्येकाला माहीत आहे, परंतु व्याख्यान म्हणजे काय या भरपूर गोष्टीमध्ये व्याख्यान ऐकायला आपल्याला माहीत आहे, असं असं व्याख्यान करतात, परंतु शिकण्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल ह्या गोष्टी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिले महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुम्हाला व्याख्यान म्हणजे नेमकं काय, चाळीस मिनिट ते एक तास दोन तास पर्यंत बोलणं म्हणजे व्याख्यान असतं. त्याच्यानंतर व्याख्यानामध्ये जसं आपण भाषणामध्ये थोडं तुटक मुटक पद्धतीने बोललो, एखाद्या दोन गोष्टी चुकल्या तरी कोणी काय म्हणत नाही, परंतु जेव्हा आपण वक्ता म्हणून व्याख्यान करण्यासाठी जात असतो त्यावेळेला आपली संपूर्ण जे आपण बोलत आहोत ते अभ्यासपूर्वक मांडणी असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी चुकीची माहिती लोकांपर्यंत पोहोचू नये. त्यानंतर वक्तृत्व ही कला अंगी असावी लागते. आता तुम्ही म्हणसाल इकडे भाषण करायला शिकवलं ना, आता वक्तृत्व ही कला अंगी असावी म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो, भाषण करते वेळेस कुणीही सहज पद्धतीनं कसंही येडवाकडं उभं टाकून भाषण करतात भरपूर जण, परंतु वक्तृत्व ही कला अंगी असणं म्हणजे त्याची चांगली देहबोली असली पाहिजे, त्याचा सभाधीटपणा योग्य पद्धतीचा असला पाहिजे, त्याचे हातवारे योग्य पद्धतीचे असले पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी मिळून जे तयार होते ते एक वक्ता असतो, म्हणजे त्याच्याकडे वक्तृत्व ही कला अंगी असते. त्याच्यानंतर हा मुद्दा आहे की व्याख्यान करणारा प्रत्येकजण भाषण करू शकतो. म्हणजे नेमकं काय, तर जो माणूस एक दोन तास बोलण्याचा ज्याला सराव आहे ते सहज पाच मिनिट दहा मिनिट कुठेही बोलू शकतो, कारण त्यांच्याकडे अभ्यास जास्त असतो, त्यांचा अभ्यासपूर्वक मांडणी करत असतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे ते शब्दसाठा, ती भाषाशैली त्यांची चांगली असते, त्यामुळे सहज पद्धतीनं ते कुठेही भाषण करू शकतात. मग प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे भाषणाकडून वक्ता कसं व्हायचं, व्याख्यान करायला कसं शिकायचं. तर ह्या काही गोष्टी आहेत, याला जर आपण फॉलो केलं तर निश्चित रूपाने एक चांगला वक्ता व्याख्यान करायला शिकू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर तुम्ही वाचन केलं, चिंतन केलं, मनन केलं, श्रवण केला आणि सराव सातत्यानं करून जर संयम ठेवला तर निश्चित रूपाने तुम्ही एक दिवस चांगला वक्ता व्याख्यान व्याख्यानकार होऊ शकता. परंतु त्याच्यासाठी आवश्यक आहे ते म्हणजे मार्गदर्शन. प्रत्येक क्षेत्रामध्ये जेव्हा काहीतरी वेगळं करायचं असतं तेव्हा एक गोष्ट महत्त्वाची असते, आपल्याला कोणीतरी मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. तर मग हे मार्गदर्शन करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल ते मी शेवटी सांगतो, परंतु सुरुवातीला परत एकदा आपण काही गोष्टी जाणून घेऊयात. भाषण आणि व्याख्यान याच्यामधला फरक आज आपण चांगल्या पद्धतीने समजून घेतलेला आहे. भाषण हे सहज पद्धतीने तुम्हाला समजेल, परंतु व्याख्यान करण्यासाठी तुम्हाला चांगला अभ्यास करावा लागेल. ज्या विषयावर तुम्हाला बोलायचं आहे त्या वक्तृत्व ही कला अंगी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही चांगल्या पद्धतीने या स्टेपला जर फॉलो केलं तर निश्चित रूपाने एक दिवस आपल्याला चांगल्या पद्धतीने व्याख्यान करता येईल. मग प्रश्न राहिला होता तो म्हणजे मार्गदर्शनाचा. तर त्याच्यासाठी तुम्हाला आमच्या शिवछत्रपती भाषण कला अकॅडमीमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आमचा तीन महिन्याचा कोर्स आहे, ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. या तीन महिन्यामध्ये तुम्हाला भाषण तर करायला शिकवतीलच, परंतु त्यात तुम्हाला व्याख्यान करण्यासाठी सुद्धा मार्गदर्शन केलं जाईल, प्रॉपर सिलेबसनुसार शिकवलं जाईल. मग तुम्हाला सुद्धा जर चांगल्या पद्धतीचं भाषण करायला शिकायचं असेल, त्याचबरोबर सूत्रसंचलन करायला शिकायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करू शकता आणि आमचा ऑफलाईन किंवा ऑनलाईन क्लास जॉईन करू शकता. आणि तरीसुद्धा तुम्हाला जर ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही क्लास करणं शक्य नसेल तर माझ्या या Kishan Jadhav नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भाषणासंदर्भात काही महत्त्वाच्या टिप्स गोष्टी या व्हिडिओवर शेअर केल्या जातात, या चॅनलवर शेअर केल्या जातात. या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा एकदा तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो. आणखीन सुद्धा जर कुणा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या ज्यांना कुणाला भाषण करायला शिकायचं त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर केला शेअर करा. धन्यवाद.